VS मरवडे. दोन्ही टीमा नावाजलेल्या टीम आहेत, आढीव आणि मरवडे. चांगला खेळाडू आहे, 2 नंबरचा खेळाडू, चांगली बॅटिंग करतोय आपल्या संघासाठी आणि बरोबर मारलेला आहे. विकेट जाते मरवडे संघाची पहिली. उत्कृष्ट गोल मारला आढीव संघाच्या खेळाडून. आता पळणारा गडी समोर तिथं गळ्यात टावेल टाकून बसला तो बाबा. काढला टावेल, लगेच काढला टावेल. भाऊचा पोरगा आहे. त्याच्या आधी चांगली बॅटिंग केली त्या पोरानं. आता काय करतोय बघू आपल्या संघासाठी. आणि 6 नंबरचा पोरगा आहे, चनाप्पा एकशेचा पोरगा आहे बरं काही. चांगला खेळतोय भाऊचा पोरगा. पाच काय प्रोत्साहन येणार पोराला. बा फोनवर बोलतोय. पोराचा आजोबा गेला दारा काढायला आता. 6 नंबर जर्सीचा पोरगा चनाप्पा एकशे पोरगा आहे. चांगला खेळतोय, चांगला खेळ चालू आहे मैदानात. आढीव वर्सेस मरवडे. डोळ्याचं पाणी फेडणारा खेळ चालू आहे. एक नंबर खेळतोय पोरगा. अर्ली होतोय. 3 मिनिट पूर्ण झाले, 2 मिनिट शिल्लक आहेत.
एकच बाजू खेळाडू मरवडे संघाचा. पोरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. बा काही जर टाळ्या वाजवल्या पोरासाठी. बा जेवढं खेळणार तेवढं पोरगं खेळायले. हा, बरोबर विकेट जाते. मरवडे संघाची दुसरी विकेट जाते. हरली होते. शेवट मिनिट चालू आहे. शेवट मिनिटातली काही सेकंद तुरु तुरु चाललेले आहेत आता. उत्कृष्ट खेळ खेळतोय मरवडेचा खेळाडू 6 नंबरचा. एक नंबर खेळतोय. चांगली बॅटिंग करतात मरवडे संघाचे खेळाडू. आढीव संघाचा थोडासा अटॅक कमी पडलेला आहे. चांगला चकोला गडी. शेवटचे काही सेकंद राहिले. शेवटचे काही सेकंद सामन्याचे राहिलेले आहेत. आणि.